तो जी आर काढलेला आरक्षणाचा, तो काढायचा मुख्यमंत्र्यांना अधिकारच नाही आहे आणि तरी देखील त्यांनी काढला. आणि जो मराठा आरक्षण उपसमिती आहे त्या समितीला सुद्धा हा अधिकार नाही. हा जो जी आर आहे तो बेकायदेशीर आहे.
मला वाटतं हाके आता फार मोठे अभ्यासक झालेले दिसत आहेत. सरकारची एक मशिनरी असते, लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंट असतं, प्रशासन असतं आणि सरकारची यंत्रणा कायदेशीर निर्णय घेत असते. आणि मला वाटतं मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख म्हणून त्यांना अधिकार असतो. उपसमितीला पॉवर डेलिगेट्स केलेले असतात मंत्रिमंडळाने, त्यांना मंत्रिमंडळाचा पूर्ण अधिकार असतो सरकार म्हणून. आणि त्याच्यामुळं असा काय काढायचा म्हणून काढलेला जी आर नाही, विचारपूर्वक त्या ठिकाणी सरकारनं जी आर काढलेला आहे. आता हाकेना त्या ठिकाणी राजकारण करायचं आहे पब्लिसिटीसाठी, त्यांचं सारं हे बोलणं आहे आणि आकांडतांडव आहे. ओबीसी समाजाला कुठेही धक्का न लावता हा निर्णय झालेला आहे आणि त्याच्यामुळं हे मुख्यमंत्र्यांनी अनेकदा आश्वस्त केलं आहे. परंतु आता ज्यांना राजकारणच करायचं आहे त्याला आपण काय करणार?